ग्रामीण पैसे मिळतात ना ते सरकारी बंद करावे कारण पैसे मिळतात पाच ते सहा हजार रुपये खर्च किती होता एक फार्मर घेण्यासाठी एक यादी घेण्यासाठी तो जो सगळा खर्च वजा बाकी करून जो केला आपण तो आपल्या खर्चापेक्षा जास्त चुकीचा असतो त्याच्यामुळे शासनाची भेट ठेवणे पण नको माझ्याकडे केले तर ते तालुक्याकडून माफी केली त्यांनी सांगितलं आम्हाला आधी याच्यावरती पैसे तालुका आरोग्य अधिकाऱ्याकडे जमा करा जे पंधरा हजार आले आणि बाकीचा जो महिन्याला खर्च येणार तो मला करायला लागला पण इथे हा सरपंचाला रिक्वेस्ट करून सुद्धा ऐकत नाही ही प्रत्येकाला समस्या आहे का कोणी मांडली नाही आपण जेव्हा सरांशी बोलतो ना तेव्हा हे मुद्दे मंत्रालयात मांडले जातात सर शांततेने बोलतात आपल्या

मध्ये किंवा ज्या वर्गीमध्ये मध्ये सभासद असतो त्या ठिकाणी आपल्याला बोलण्याचा अधिकार असतो आणि त्या ठिकाणी आपल्या समस्या मांडण्याचा अधिकार असतो सरांचा एक प्रॉब्लेम होता एक आशा होती तिकडची डिलिव्हरीकडची तिच्या दोन चुकी झाली होती जिल्ह्यापर्यंत केलं होतं विशियम सरांपर्यंत जिल्हा अधिकाऱ्यांपर्यंत त्यावेळेस त्या आशाला जर वाचवलं असतं ते एकमेव सरांनी वाचवलेलं आहे मी माझ्या समोरचं बघते सरांनी उदाहरणार्थ मांडून दाखवावं कारण त्यावेळेस फक्त कोणी वाचवलं तिथं संघटनेने वाचवलेलं होतं का तर तिने दोन रुपये म्हणून संघटना इतकी महत्त्वाची असते इतकी मजबूत पाहिजे की आपल्याला कुठेही वेळोवेळी सांगितले की नायटक संघटनेचे आहे काम करते त्याच्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करून अजूनही त्याला आपल्या मला सगळ्या किनारा सणांना दिसायला पाहिजे कारण जर दोन तीन वर्षांनी आता गेल्या वर्षानेच मेळावा घेते नावला तेव्हाही सर आले